You are ready? Backward ते सॉरी, सम आणि विषम. सम संख्या आली की टाळी वाजवायची, विषम संख्या आली की टाळी वाजवायची नाही. त्यासाठी कन्सन्ट्रेशन ठेवायचं, आपलं लक्ष केंद्रित ठेवायचं एकाग्रतेने. स्टार्ट.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, सदतीस,
Out.
छत्तीस, सदतीस, अडतीस,
सदतीस. टाळी.
<laughs>
लक्ष द्या आता, लक्ष लक्ष द्या आता. अडतीस,
अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस,
एकोणपन्नास,
एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सदुसष्ट,
Out.
सहासष्ट, आउट. सदुसष्ट,
सदुसष्ट, अडुसष्ट,
टाळी.
Out.
एकोणसत्तर, सत्तर,
Out.
एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौ.
Out. Out.
त्र्याहत्तर, आउट. जोरदार स्वरासाठी टाळ्या वाजवायच्या. कसं वाटतंय स्वरा तुला? छान वाटतंय है की नाही? बक्षीस भेटायचं काय, द्यायचं काय? स्टॉप कर.